अरे आता तर मसाज केली बाळा तुझी. हां, अरे शंभू, आताच केली ना मसाज? आत्ताच लाड केली का तुझे एवढ्यात? ते ते चालूच आहे, ते मनच भरत नाही त्याचं. ते बघ काय, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ काय. बरं हां, हं, हं. धर. काय काय करू, काय करू सांग, काय करू बोल. आता तर तुझे लाड केलेत, मसाज केली, काय करू अजून बोल बोल, काय झालं शंभू? हां काय? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. आता इतके वेळ आहे ना, अर्धा तास त्याचे, अर्धा अर्धा नाही बरं का, पण 15 ते 20 मिनिट ना त्याची आहे ना मसाज केली बरं का मी, आता लाड केले त्याचे, तरी असंच करते. अवघड काम आहे पोरांचे. डेंजर पोर आहे ते. बाब्या कसं बघते Babdya, असे लाड करून घेत नाही, मसाज विसाज ते करून घेत नाही ते कधीतरी त्याच्या मनाला आल्यानंतर. ह्यांचं रेग्युलर पाहिजे यांना, ब्राउनीला न्याला. बस का आता? हां आता बस ना शंभू, बस का आता? हां बस आता, बस बस. त्याचं मनच भरत नाही अजिबात आहे का? बस खाली, खाली बस, बस खाली, बस खाली. बस का आता? ऐ हिरो बस. <laughs> अरे बॉक्सिंग बॉक्सिंग, हे बॉक्सिंग बॉक्सिंग माझा पोरगा. तिकडे मार खाशील तेव्हा हाणीन ते तुला, तिकडे नको जाऊ. उठ आता, बस बस झालं. काहीच अजून काही ते बघ, बस जा.
टाइम टू टाइम पाहिजे सारं. लय हुशार पोर आहेत. Babdya, बबी, उठला का तू बाळा? हे तुझी करू मसाज बाब्या? हे नाराज झालाय का बाबावर? आंघोळ करायची असेल तुला. नाटकी एक नंबरचा पोरगा.